कोरोनाबाबत अनेक समज गैरसमज सर्वसामान्यांमध्ये आहेत. फळभाज्या नेमक्या वापरायच्या कशा, त्यामधून कोरोनाचा धोका किती आहे, असे अनेक अनेक मेसेजेस सध्या व्हायरल होत आहेत. आम्ही आपल्या मनामध्ये असलेले हे सगळे गैरसमज या रिपोर्टच्या माध्यमातून दूर करणार आहोत. फळांमधून पसरतोय कोरोना व्हायरस, भाज्यांमधूनही कोरोना होण्याचा धोका. फळं आणि भाज्या धुवून घेणं गरजेचं. कोरोना विषाणूचा धोका किती महाभयंकर आहे हे तुम्ही आम्ही सगळेच जाणतो. कोणत्याही माध्यमातून हा विषाणू तुमच्या घरात प्रवेश करू शकतो. मात्र कोरोनाच्या प्रवेशाचं माध्यम हे फळं आणि भाज्या तर नाही ना? सोशल मीडियावर फिरणाऱ्या मेसेजच्या माध्यमातून हा संदेश वेगानं व्हायरल होतोय. यामध्ये सांगण्यात आलंय की जर तुम्ही फळं किंवा भाज्या आणत असाल तर त्या साबणाच्या पाण्यानं स्वच्छ धुवून घ्या. काय आहे व्हायरल मेसेज? कोरोना व्हायरस फळं आणि भाज्यांमधूनही पसरतो, त्यामुळे फळं आणि भाज्या साबणाच्या पाण्यानं धुवा. साबण किंवा लिक्विड, ब्लीच किंवा पोटॅशियम परमॅंगनेटचा वापर करा. जर फळं आणि भाज्यांमधून कोरोना पसरायला लागला तर विचार करा की हे आपल्यावरचं किती मोठं संकट असेल, कारण आपलं जेवण भाज्यांशिवाय अपूर्णच आहे. त्यामुळे वेगानं व्हायरल होत असणाऱ्या या मेसेजची आम्ही पडताळणी सुरू केली तर हे सत्य समोर आलं. फळं आणि भाज्या साबणानं धुतल्या तर तुम्हाला उलट्या जुलाबाचा त्रास होऊ शकतो. याशिवाय आणखी गंभीर आजार होऊ शकतो. त्यामुळे या व्हायरल व्हिडिओमध्ये करण्यात आलेला दावा तुम्ही प्रत्यक्ष करून पाहिलात तर तो तुमच्या जीवावर बेतू शकतो. व्हायरल व्हिडिओची पडताळणी केल्यानंतर आणि आहार तज्ज्ञांशी संवाद साधल्यानंतर आम्हाला काही गोष्टींची स्पष्टता आली.
कोरोना से पीड़ित किसी व्यक्ति के सब्जी या फलों पर छींकने खांसने से वायरस ड्रॉपलेट्स इन पर गिर सकते हैं और सब्जी फल कंटामिनेट हो सकते हैं. इसीलिए जो सब्जी लाई जाए, जो फल लाए जाए, उनके बाहर के पेपर बैग या पॉलीथीन से सब्जी या फल निकालकर उस पेपर बैग या पॉलीथीन को डस्टबिन में फेंक दें. फिर सब्जी फलों को कुनकुने पानी में अच्छे से धोकर सुखाकर फ्रिज में स्टोर किया जाए या उपयोग किया जाए.
त्यामुळे फळं आणि भाज्या आणल्यानंतर ती स्वच्छ कशी करावीत याबाबत निश्चित माहिती आमच्या हाती आली.
ये पूछा जा रहा है कि पोटेशियम परमैंगनेट को पानी के साथ मिलाकर क्या सब्जियां साफ़ की जा सकती हैं?
बहुत से अध्ययन बैक्टीरिया को नष्ट करने के लिए हुए हैं, जिनमें पोटेशियम परमैंगनेट कम डाइल्यूशन में बैक्टीरिया को नष्ट करता है। वायरस के लिए पोटेशियम परमैंगनेट बहुत ज़्यादा कंसंट्रेशन में चाहिए, जो कि स्वास्थ्य के लिए घातक हो सकता है, हानिकारक हो सकता है। इसलिए सब्जियों को जो पारंपरिक तरीका है वैसे ही कुनकुने पानी से, रनिंग वाटर से, बहते पानी से धो लें, सुखा लें, हाथ भी धो लें, फिर स्टोर कर लें या उपयोग कर लें।
कोरोनापासून वाचण्यासाठी स्वच्छता कशी कराल? फळं आणि भाज्या 20 सेकंद स्वच्छ पाण्यात भिजवा. स्वयंपाकघरातली प्रत्येक गोष्ट स्वच्छ ठेवा. हात वारंवार साबण किंवा सॅनिटायझरनं स्वच्छ करा. प्रत्येक भांडं स्वच्छ ठेवण्याची दक्षता घ्या. बाजारातून आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवा. कापडी पिशव्या वापरल्यावर धुवून घ्या.
सब्जियों को हमेशा पानी से ही धोया जाता है। नल से बहते पानी में इन सब्जियों को धोएं या पानी बदलकर अच्छे से धोएं, ठीक रहेगा। कोरोना के पेंडेमिक में सब्जियों को पारंपरिक तरीके से ही धोया जाए। ज्ञात अध्ययन भी ये अनुशंसा नहीं करते हैं कि इन्हें साबुन से धोया जाए या ब्लीच से। हाँ, इन्हें कुनकुने पानी से धोया जा सकता है।
त्यामुळे व्हायरल मेसेजमध्ये दाखवण्यात आल्याप्रमाणे फळं आणि भाज्या साबणाच्या पाण्यानं धुण्याचा दावा न्यूज 18 लोकमतच्या पडताळणीत साफ खोटा ठरतोय. तुम्हीही अशा व्हायरल मेसेजवर विश्वास ठेवू नका, इतकंच सांगणं आहे. Bureau report, news 18 Lokmat. कोरोनाचं संकट सगळीकडेच आहे आणि माणूसच माणसाच्या मदतीला धावून जातोय. संकटात सापडलेल्या शहरांच्या मदतीला गावं धावून जात आहेत. बीड शहरात अडचणीत सापडलेल्या अनेकांना गावकऱ्यांनी पाठवलेली प्रेमाची भाकरी मोठा आधार ठरली आहे. 25 गावांमधून तब्बल 5000 भाकरी आणि भाजी शहरात गरजूंसाठी पाठवली जाते.
आपल्या देशावर अतिशय कोरोना रोगाचं संकट आलेलं आहे. प्रत्येकानं उद्या दोन दोन किंवा तीन तीन भाकरी जमा करायच्या आहे, त्याच्यावर ठेचा, करायची फोड, चटणी काय असेल ती द्या.
ही दवंडी दिली जाते ती भूक भागवण्यासाठी. शहरात राहणारे आपले बांधव कोरोनामुळे अडचणीत आहेत. त्यांना एक वेळचं जेवण मिळणं दुरापास्त झालंय. त्यामुळे गावात दवंडी देऊन प्रत्येकानं 2 भाकऱ्या जास्त करण्याची सूचना दिली जाते. सूचनेनुसार घराघरात 2 भाकऱ्या जास्त केल्या जातात. दुसऱ्या दिवशी गावातील कार्यकर्ते भाकरी आणि भाजी गोळा करून मंदिरात किंवा पारावर ठेवतात. जवळपास 25 गावांमध्ये अशा प्रकारे भाजी भाकरी गोळा केली जाते. जिओ जिंदगी ग्रुपचे सदस्य ही भाजी भाकरी बीडमध्ये नेऊन गरजू लोकांना वाटतात. अंतरवन पिंपरी, नांदूरघाट गावासारखी 25 गावं 5000 भाकऱ्यांच्या माध्यमातून अनेकांची भूक भागवतायत.
हाताला त्यांच्या आज काम नाही आहे, त्यांची मजुरी बंद झाली आहे आणि त्यांच्यावर 100% उपासमारीची वेळ आली आहे आणि त्यांना कुठंतरी उपाशी मरू द्यायचं नाही. एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी भाकरीचं नियोजन जे जिओ जिंदगीचे आमचे मित्र कंपनी आहेत त्यांनी जे केलं आहे त्यांच्या ओला साथ देऊन हे आमचा प्रोग्राम चालू केला आहे.
आज सकाळी आव्हान केलं, भाकरी आणून द्या. या आव्हानाला प्रतिसाद देत गावकऱ्यांनी सर्वांनी या ठिकाणी भाकरी आणल्यात, एका जागेवर संकलन केलंय.
कोरोनामुळे संकट कोसळलंय, पण संकटाच्या काळात कोणीही उपाशी राहू नये यासाठी गावातील लोक प्रेमाने भाकरी देत आहेत. कोरोना विरोधातल्या लढाईत बळीराजानं दिलेल्या या भाकरीचं मोल ठरवणं अशक्य आहे. शेतीशी इमान राखत प्रेमाची भाकरी देणाऱ्या बळीराजाची ही श्रीमंती प्रेरणा देणारी आहे. सुरेश जाधवसह bureau report, News18 Lokmat, Beed.
कोरोनाला आपल्याला हरवायचं आहे, त्यामुळे आपणच एकमेकांच्या मदतीला धावून जाऊयात आणि ही अशी मदत करून या संकटातूनही आपण पार होऊयात, इतकंच सांगणं आहे. यानंतर एक ब्रेक घेऊयात. पहा.